आपण आलो आहे भरोसा सेलमध्ये आणि हे भरोसा सेल आहे पोलिसांचं, पोलीस विभागाचाच एक असा भाग आहे जिथे कौटुंबिक वादाच्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे जे कौटुंबिक वाद जिथे पोलीस स्टेशनला जे जातात ते पोलीस स्टेशनमधून जे इथे भरोसा सेलला येतात आणि या भरोसा सेलमध्ये कुटुंब जे असतात किंवा ज्या दोन पार्ट्या असतात त्यांना एकत्र आणण्याचं काम आणि त्यांच्यातला जे भांडण आहे ते सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि ह्या भरोसा सेलची ही जी धुरा आहे या आता आपल्यासोबत ज्या सगळ्या बसलेल्या आहेत त्यांच्या खांद्यावर आहे. तर आपण या सगळ्यांचा आधी परिचय घेऊयात. तर मॅडम, आपला परिचय सांगा प्लीज.
नमस्ते, मी पोलीस निरीक्षक सीमा सुर्वे. मी प्रभारी आहे भरोसा सेल येथे 2021 पासून.
मॅडम, आपला परिचय.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी तकीट. मी 2022 पासनं काम करते.
मॅडम, आपला परिचय.
मी प्रेमलता पाटील, काउन्सिलर म्हणून 2017पासून, 1 जानेवारी 2017पासून इथे कार्यरत आहे.
मी सविधा इंगळे. मी 2017पासून काउन्सिलर म्हणून इथे कार्यरत आहे.
तर सगळ्यात आधी आपण ज्या पोलीस निरीक्षक आहेत सीमा सुर्वे, भरोसा सेलची सगळी जबाबदारी यांच्या खांद्यावर आहे. तर मॅडमला इथे जॉईन करून किती वर्ष झाली यापेक्षा महत्त्वाचं की भरोसा सेल नेमका काय आहे हे आपण यांच्याकडनं जाणून घेऊयात.
भरोसा सेल 2017 पासून भरोसा सेल नागपूर शहरात कार्यरत आहे. आमची 2019ची माननीय पोलीस महासंचालक यांची एक स्टँडिंग ऑर्डर आहे. त्यामध्ये भरोसा सेल जे कौटुंबिक वादाच्या किंवा कलहाच्या तक्रारी आहेत त्या तक्रारी सोडवण्याकरिता, विशेषतः समुपदेशन करण्याकरिता, त्यानंतर जे तक्रारदाराला मार्गदर्शन म्हणजे जे विधी सेवा प्राधिकरण म्हणजे लीगल एडची मदत देण्याकरिता किंवा प्रोटेक्शन डोमेस्टिक व्हायलन्सची मदत देण्याकरिता किंवा जे पोलीस मदत म्हणजे कारवाई करायची असेल ते मदत एका छताखाली देण्याकरिता आमच्यासोबत समुपदेशक बसतात आणि पोलीस स्टाफ असे एकत्रित मिळून भरोसा सेल स्थापन करण्यात आलेला आहे. भरोसा सेलमध्ये कौटुंबिक वादाच्या तक्रारी पोलीस स्टेशनमार्फत किंवा स्वतःहून दोन्ही पद्धतीने येत असतात. आल्यानंतर पहिल्यांदा तक्रारीचं आपण रजिस्ट्रेशन करतो. रजिस्ट्रेशनमध्ये नाव, पत्ता, जिच्या विरुद्ध तक्रार आहे ते, आणि त्यानंतर तक्रारीचं जे स्वरूप आहे, जे डोमेस्टिक पती पत्नीची असेल तर कोणत्या कारणावरून वाद आहे किंवा आई मुलाची असेल तरी कोणत्या कारणावरून वाद आहे, या वादाचा एक टेंटेल म्हणजे एक माहिती वजा आपण टाईप करून फाईल बनवत असतो. आणि जेव्हा आपण फाईल बनवतो त्यानंतर सदरची फाईल ही काउन्सिलरकडे आपण काउन्सिलिंग करता पाठवत असतो.
तर हे भरोसा सेल कधीपासून सुरू झालं?
सन 2017 पासून नागपूर शहरात चालू झालेला आहे.
नागपूर शहरात चालू झालेला आहे. आणि आतापर्यंत किती केसेस आल्या मग अशा?
आत्तापर्यंत आमच्याकडं 26/11 पर्यंत 16,686 तक्रारी आलेल्या आहेत टोटल एकत्रित.
टोटल.
हां, त्यामध्ये समेट म्हणजे एकत्रित राहण्याकरिता किंवा त्यांचा जो वाद आहे तो संपुष्टात आलेल्या तक्रारी एकूण आहेत 6,453, म्हणजे जवळपास 39% आहेत.
हं. हं.
आणि त्यापैकी चालू पण केसेस आहेत. सध्या हा करंटचा आकडा आहे, त्यामुळे 300 केसेस चालू आहेत. जवळपास 42% हा आमचा समेटचा आकडा आहे.
आकडा आहे.
आणि उर्वरित ज्या तक्रारी आहेत त्यांना मग आपण वेगवेगळ्या सेवा देतो.
हं, हं.
4% तक्रारी ह्या पोलीस स्टेशन कारवाई करता गेलेल्या आहेत. 3% तक्रारी ह्या डोमेस्टिक व्हायलन्समध्ये गेलेल्या आहेत. 14% तक्रारी ह्या आपल्या DSLAकडे गेलेल्या आहेत, म्हणजे विधी सेवा प्राधिकरणकडे, ज्यांना घटस्फोट, मेंटेनन्स, मुलाचा ताबा असेल, अशा काही सेपरेशन अशा ज्या मदत हवी त्याकरता आपण त्यांना विधी सेवा प्राधिकरण कडून आपली लिगल एडची मदत तिथून दिली जाते. आपण त्या तक्रारी एक कव्हरिंग लेटर लावून त्यांच्याकडे पाठवतो.
हं, हं. हं.
अशा स्वरूपाच्या. आणि 36% तक्रारी या स्वतःहून तक्रारदारांनी बंद केलेल्या आहेत. असा हा टोटल 5 वर्ष म्हणजे 17 पासूनचा हा काउंट आहे.
Okay, okay. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या पण काही तुमच्याकडे एक विभाग आलेला आहे, तर याच्यामध्ये त्यांच्या किती तक्रारी येतात?
आता मी हा काउंट सांगितला, हा फक्त माझ्याकडे आता कौटुंबिक वादाच्या तक्रारीचा आहे. ज्येष्ठ नागरिक कक्ष वेगळा कार्यरत आहे.
ओके.
त्याच्या मला गेल्या वर्षी आमच्याकडे 140 तक्रारी होत्या.
ओके. हं.
आतापर्यंत 72 तक्रारी आलेल्या आहेत या वर्षी.
हं. म्हणजे हा आकडा कमी झाला.
ज्या हो, कमी आता सध्या तक्रारीचा आकडा म्हणजे अजून डिसेंबर आहे तर कदाचित तो वाढेलही, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी आकडा हा कमी आहे.
कमी झाला. हं. कमी झालेला आहे.
हो.
आणि ह्या जो महिलांचा जो आहे किंवा कौटुंबिक वादाची जी प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये घट झाली की वाढते असं तुम्हाला वाटतंय?
आता गेल्या वर्षी आमच्याकडे 2498 तक्रारी बनल्या होत्या टोटल डिसेंबरपर्यंत.
हं.
आता ह्या 2024 मध्ये 2293 तक्रारी बनलेल्या आहेत.
हं.
आता 200 तक्रारी सायमल्टेनियस इक्विव्हॅलंटच आहेत, तेवढ्याच आहेत.
ए अच्छा, अच्छा. सेम आहे, सेम आहे याच्यामध्ये.
हो, थोडाफार कमी जास्त एक 50 तक्रारींचा फरक पडू शकेल अंदाजे.
हं, हं.
बाकी तक्रारी सेम आहेत. आणि बाकी कम्पेअर टू 2017ला 2300 होत्या आहेत तक्रारींमध्ये.
चालेल.
वरिष्ठ नागरिकांच्या तक्रारीमध्ये हां, वरिष्ठ नागरिकांच्या तक्रारी कशा प्रकारच्या येतात?
कंटिन्यू किया? हं.
जे ज्येष्ठ सिनियर सिटीजन आहेत त्यामध्ये जे जे अपत्य पालनपोषण करत नाहीत किंवा ज्यांच्या अपत्यांना ज्येष्ठ नागरिकांनी स्वतःची प्रॉपर्टी पालनपोषण करतील या उद्देशाने त्यांच्या नावावर करून दिलेली आहे, हस्तांतरित केलेली आहे आणि त्यांना ज्येष्ठ नागरिकांना बाहेर काढलेलं आहे किंवा पालनपोषण करणं बंद केलेलं आहे, अशा स्वरूपाच्या तक्रारी आपल्याकडे येतात.
तक्रार. हं.
<clears throat> किंवा मेडिकल त्यांना हेल्थसाठी काही मदत करत नाही आहेत, म्हणजे कुठलीही जी जी पालनपोषणाची किंवा मेडिकलची जी सर्व जबाबदारी आहे ती त्यांच्या पाल्याने घेतली पाहिजे.
मत नाही.
<clears throat> आणि तशा स्वरूपाची जर त्यांना मदत मिळत नसेल तर ते तक्रारदार सिनियर सिटीजन आपल्याकडे हेल्पलाईनद्वारे किंवा स्वतःहून अप्रोच होतात.
हं.
मॅडम, आपल्याकडे किती अशा तक्रारी आल्या आहेत, जशा महिलांचं जसं हे झालेलं आहे, जसं आता मॅडम बोलल्यात कौटुंबिक वाद आहेत, अशा किती तक्रारी आल्या आहेत?
पीछे
एखाद्या काही उदाहरण देऊन सांगू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला कसं फेस करावं लागतं या सगळ्या गोष्टीला?
आप पीछे हो जाओ.
येणाऱ्या सगळ्या स्त्रिया ज्या आहेत त्या फॅमिली डिस्प्यूटमध्येच येतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. शारीरिक मानसिक त्रास आहे त्यांना, किंवा पती ड्रिंक करतो आहे, किंवा मग काही वाईट सवयी आहे, किंवा मग सासू सासऱ्यांकडून त्रास आहे, किंवा परिवाराकडून त्रास आहे, किंवा मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स आहे. तर कौटुंबिक कलहाच्या तक्रारीमध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी येतात. तर त्या सगळ्यांच्याच आपण एक फॉर्मॅट बनवलेला आहे. त्याप्रमाणे फाईल बनवून मग त्या रेकॉर्डला आपण घेऊन काउन्सिलरला आपण काउन्सिलिंग करता समोर ती फाईल देतो आणि मग त्याच्यामध्ये बाय प्रोसिजर ती काउन्सिलिंग महिलांची केली जाते.
अच्छा मॅडम, आपल्याकडे अशी काही एखादी उदाहरणं, जसं आता तुम्ही काउन्सिलर आहात आणि इतका मोठा अनुभव आहे तुम्हाला, इतका वर्षाचा अनुभव आहे, तर अशा किती केसेस आल्या ज्या तुम्हाला म्हणजे त्या खूप अग्रेसिव्ह झालेल्या आहेत आणि तुम्ही त्यांना हँडल करू शकत नाही, अशा कुठल्या केसेस किंवा एखादं उदाहरण देऊन सांगू शकाल?
ॲक्च्युली कसं आहे ना, कुठलीही महिला असो, ती पहिले एकदम कुठलंही पाऊल घराच्या बाहेर काढत नाही जोपर्यंत तिची एक पुरुषापेक्षा स्त्रीची सहनशक्ती जास्त आहे. तर तिची सहन करण्याची मर्यादा संपल्यानंतर ती घराच्या बाहेर येते आणि तो आक्रोश तिचा असतो की मला कोणीतरी ऐकून घेणारं पाहिजे. तर काउन्सिलरची सगळ्यात पहिली जी भूमिका आहे की कुठलाही व्यक्ती येवो, तो तिला त्याचं सगळं ऐकून घेणारा जर समोरचा असेल तर आपोआप त्याचा थोडासा राग शांत की मला ऐकून घेणारं तरी कोणीतरी आहे. ही जी भूमिका आहे म्हणजे काउन्सिलरचा जो रोल आहे तो सगळ्यात पहिला आहे की कुठलीही असो, तर त्या ह्याच्यात जेव्हा तिचं ऐकतो तर ती थोडीशी पहिले चिडलेली असते, मग रागावून अपशब्द बोलते की ठीक आहे, तिचा एक थोडा एक 5-7 मिनटं आम्ही तिचा राग दिसतो की हां इथे इथे कुठं कुठे तिला त्रास होतो. मग तिला पाणी आम्ही देतो की ठीक आहे, ओके झाला ना पाणी पी आणि मग आपण बोलूया. म्हणजे तिला असं वाटतं की एक रॅपो डेव्हलप होणं खूप महत्त्वाचं आहे. मग ती हळूहळू सगळ्या गोष्टी सांगते.
पण अशी एखादी की जी तुम्ही शांत करून सुद्धा शांत झाली नाही, अशी एखादी केस?
हां, मग त्या ह्याच्यात ॲक्च्युली कसं आहे ना, एक तर ते जे बोलले की मी 5-7 मिनिटं आपण, तर त्या 5-7 मिनिटामध्ये आपल्याला एक तिची पर्सनॅलिटी लक्षात येते, तिची सायकोलॉजी पण लक्षात येते.
9%, 9%.
त्याच्यामध्ये काय आहे नेमक्या
माहेरी आहे, येत नाही आहे, मानसिक त्रास देते आणि एखाद्याच केसमध्ये अंगावर येते, धावते, मारते.
बरं, अशी एखादी केस आली की एखादा पुरुष
त्याच्यात जेव्हा पुरुषांच्या ज्या 9% केसेस आहेत ना, जेव्हा त्यांच्याशी काउन्सिलिंग केलं जातं तर ॲक्च्युली समजतं की हिनी यायला पाहिजे होतं, पण
पुरुष हुशार आहे म्हणून अगोदर आला.
की त्याला माहिती आहे की माझी पत्नी हे नाही करणार आणि तो स्वतःहून स्वतः येतो की मी पीडित आहे. तो ॲक्च्युली मुखवटा घालून येतो आणि जेव्हा सत्य परिस्थिती जेव्हा येते तेव्हा ती खरंच ती महिला पीडित असते. ती म्हणते की मला या सगळ्या गोष्टीतनं नाही जायचं आहे, माझी फॅमिली जी माहेर आहे ते या सगळ्या गोष्टीतनं दूर ठेवण्याचा प्रयत्न आहे आणि मला माझी मुलं बघायची.
म्हणजे ती माझं कुटुंब वाचवण्याच्या प्रयत्नात असते आणि ह्या सगळ्या भानगडीत पडण्याच्या इच्छुक नसते. पण पुरुषांचा की मी पीडित आहे,
कसं असतं, पुरुषाला हा माहित आहे की डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट आहे आणि ज्या मी स्वतः मी जाईल तर मी व्हायलन्स केला आहे, पेपरवर पहिल्यांदा येईल, त्यासाठी ते काही जे शार्प असतात तेही तसेही 2-5% येऊ शकतात की अगोदर आपण जायचं ना, आपण काउन्सिलिंगला आम्ही राहायचं असेल तरच पुरुषांची फाईल बनवतो.
तो स्वतःची सेफ.
म्हणजे मला पत्नीसोबत राहायचं आहे तरच फाईल बनवतो, अन्यथा नाही बनवत. कारण त्याला काउन्सिलिंग बाकीच्या मदती तर आपण पुरुषांना देऊ शकत नाही, मग राहण्याकरिता फक्त काउन्सिलिंग आपण करू शकतो. अशा फक्त फाईल बनतात. मग ते 5% असेही येतात जास्त.
नाही, पण एखादा असा तरी पीडित असेल ना की बायको खूपच टॉर्चर करते बाबा आणि म्हणजे पत्नी पीडित ज्याला म्हणतात की आता बऱ्याचशा ठिकाणी पत्नी पीडित याचं
नाही
नाही, खूपच रेअर उदाहरण आहे.
हॉस्टेल काहीतरी तयार झालेलं आहे आणि रेअर आहेत असे प्रकरण, रेअर आहेत.
नाही, मी परवा मी आणि डोंगरे मॅडम एक केस सॉल्व्ह केली होती, तर त्यामध्ये असंच होतं की पत्नीचे कॉलेजमधल्या मुलाशी पुन्हा अफेअर आलं, रिलेशन आले आणि स्वतःच्या मुली 11वी 12वी इंजिनिअरिंगला होत्या, दोन मुलीपैकी एक म्हणजे 10वी 12वीला एक असेल आणि एक इंजिनिअरिंग, इतक्या मोठ्या मुली असताना त्या मुलांना पतीला सगळ्यांना सोडून ती पुन्हा त्याच्याकडे गेली होती.
अफेअर रिलेशन.
आणि त्यांनी पूर्ण सायकोलॉजी, सायकॅट्रिस्ट सगळ्यांना दाखवलं होतं. चांगल्या पोस्टवर सगळे होते, तिन्ही पण इंजिनियर होते, victim, complainant, third person. त्यामध्ये मग काउन्सिलिंग करून तिला पुन्हा पतीकडे आपण म्हणजे 3-4 काउन्सिलिंग नंतर ती पतीसोबत राहायला तयार झाली.
अशा अशा हा.
कारण म्हणजे सर्व सांगितलं आपण, म्हणजे हे आयुष्यात आता किती पॉसिबल आहे, तुला किती सुख देऊ शकते, या मुलांचं कसं, हे सगळ्या गोष्टी सांगून सांगून हॅमर करून मग ती डायव्हर्ट म्हणजे छान झाली.
अशा अशा किती केसेस आपल्याकडे झाल्या की ज्या अशा पद्धतीच्या म्हणजे अगदीच तुटायला आलेले प्रकरण त्यांचे, म्हणजे विवाह जे असतं अगदी शेवटच्या टोकापर्यंत गेले आणि परत तुम्ही त्यांना एकत्र केलं, अशा किती केसेस?
आकडा नाही सांगतायत, पण आम्ही खूप साऱ्या केसेसमध्ये जुळून आणलेलं आहे आजपर्यंत.
ॲक्च्युली मी तेच म्हटलं की कुठलीच महिला घराच्या बाहेर निघत नाही, तिची सहनशीलता संपल्यानंतरच ती बाहेर पडते. ॲक्च्युली इथे जेवढ्या ज्या मॅडमनी केसेस सांगितल्या 1600 16,000 ह्या, त्या ॲक्च्युअल खरंच कुठे ना कुठे त्रस्त आहे.
16,000.
आपण म्हणतो मानसिक त्रास, मानसिक त्रास अगं सतत तुला शरीरावरनं जर बोलल्या जाईल हा मानसिक त्रास आहे. काय झालं बोलली तर? अरे पण ही पण तिला तिच्या मानसिकतेचा विचार करता का तुम्ही? तिच्या आईवडिलांना ज्यांनी जन्म दिलेला आहे त्यांना तुम्ही सतत सतत घालून पाडून बोलणार, तू भिकार, तुझे भिकाराची एक उदाहरण आहे की भिकाराची लेक, भिकाराची, तुझे मायबाप भिकारी, हे जे शब्द आहेत ते लागतात. हे आपण म्हणतो ह्याला काय ठीक आहे बोलला तर या कानाने एक या कानाने सोड, हो पण ते आईवडील आहेत, जन्मदाते आहेत, हा विचार करतो का? ह्याच्यावरून तू इथपर्यंत येणार?
हा जेव्हा बोलतो ना, हा विषय जर म्हटला तर खूप गंभीर आहे.
त्यात असं म्हणता येईल का की बरेच जण आता म्हणतात की जशा महिला येतात प्रकरणं घेऊन किंवा महिलांचे हे जे कौटुंबिक वाद होतात याच्यामध्ये मुलीच्या माहेरचे लोक म्हणजे जास्त जबाबदार आहेत अशा गोष्टी पण येतात आजकाल.
पुरुष म्हणतात, पुरुषांचं ब्लेमिंग असतं. ज्यावेळेस तुम्ही म्हटलं ना पुरुषांच्या ज्या तक्रारी, त्याच्यात असं प्रकार खूप दिसतंय की माहेरी एक तर बायको माहेरी आहे माझी, तिथून वापस येत नाहीये, मला मुलांना भेटू देत नाही, आणि तिसरा त्यांचा आरोप असतो. आणि सर्वात जास्त माहेरच्यांच्या हस्तक्षेपामध्ये नाव असतं आईचं.
हस्तक्षेप.
मॅडम माझी हिची आई भडकवते आणि ही हिच्या आईचं ऐकूनच सगळं बिहेव करते आणि म्हणून आमचं इथपर्यंत टोकाला आलाय. हिच्या आईने जर हिला नीट समजवलं असतं ना तर आज आम्ही सोबत सुखी असतो. तर म्हणजे 100% पुरुष, म्हणजे हे तर फक्त पुरुषांच्या तक्रारीचं नाही सांगत, हेच उत्तर देतात की माहेरच्यांचा आणि भावाचा पण, आणि अनमॅरिड भावाबद्दल पण खूप, की आता भावाचं मॅडम हिच्या लग्न व्हायचं आहे ना म्हणून फेवर करतोय, उद्या बायको येऊ द्या.
हस्तक्षेप.
अरे पण भाऊ आहे ना, तिचा ब्लड रिलेशन आहे, कुठेतरी मन दुखतं. आणि बहिणीला इतकं मारलं, आजच माझ्याकडे केस होती, त्याचा हाच आरोप होता की असा कसा काय अरेरावी करू शकतो, असा कसा काय माझ्या अंगावर भाऊ येऊ शकतो, छोटा भाऊ इंजिनिअरिंग करणारा. तर तिला म्हटलं की वाईट वाटलं असेल ना तुझ्या नवऱ्याला, कशाला तुझा भाऊ छोटा गेला? तर म्हणते मॅडम इतकं माझं तोंड फुटतपर्यंत मारणार तर कुठलाच भाऊ बोलणार नाही का? मग यालाही आम्ही विचारलं का रे तुझ्या बहिणीला एक झापड मारली समजा नवऱ्यानी तर तुझ्याही हार्टमध्ये दुखणार आणि तूही बोलणारच ना, मोठा असो छोटा असो असं प्रश्न, भाऊ तर भाऊ आहे ना तिचा. पण नाही, पुरुषांना तसं नसतं, भाऊ का बरं अंगावर आला, आई बाबांनी कशाला हस्तक्षेप केला, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींचा त्यांना प्रॉब्लेम्स असतो, म्हणजे त्याची गिनतीच होऊ शकत नाही, इतके प्रॉब्लेम्स त्यांना त्या महिलेपासून असतात.
आई कशाला?
आणि महिलांच्या पण भरपूर तक्रारी आहे, पण त्यांच्या मोजण्यासारखे असतात बिचाऱ्यांचा, की दारू पितो मॅडम, शंका करतो, मग त्या दारूमध्ये मारहाण होते, दारू पितो त्याच्यामुळे पैसे उरत नाही, आर्थिक प्रॉब्लेम आहे. त्यांच्या ज्या मोजक्या ज्या मेन मेन तक्रारी असतात ना महिलांच्या असतात, पण पुरुषांचं तसं नाही आहे.
तुमच्याकडे कुठल्या प्रकारच्या महिला येतात, म्हणजे त्यांची जे कॅटेगरी ठरते, एखादे हाय प्रोफाईल असतात किंवा मिडल क्लास किंवा लोअर क्लासच्या, तर अशा कुठल्या पद्धतीच्या, म्हणजे त्यांची मेंटॅलिटी याच्यावरून कळून येते की ॲडजस्ट करणाऱ्यांचं प्रमाण जे असतं ते की मिडल क्लास असल्या तर ते ॲडजस्ट करून घेतात, ते प्रकरणं बाहेर येऊच देत नाही. लोअर क्लास
असं असं म्हणताच येणार नाही. जे एका लेवलपर्यंत जी बेअर करू शकते ती येत नाही, जी बेअर करायची जिथं थांबतं ती आपल्याकडे अप्रोच होते. मग ती हायर क्लास असो.
मोठ्या अधिकाऱ्याची पण नाही मॅडम, आम्ही अधिकाऱ्याच्या पण केसेस आम्ही हँडल केलेल्या आहे. मोठ्या मोठ्या पोस्टवर असणाऱ्यांचे, म्हणजे ज्यांचे नाव आम्ही कधीच लीक नाही करू शकत, असे लोक पण इथपर्यंत आलेले आहे. आणि स्लममधल्या पण असतात आणि हायर क्लासच्या पण आहे, लोअर क्लासच्या पण आहे, मिडल क्लास, म्हणजे सगळ्या एजच्या. मला तर असं वाटेल की सगळं म्हणजे 50-50% आहे सगळं, असं काही नाही.
म्हणजे आता हे एकंदरीत असं चर्चेवरून असं वाटतं की आपणही महिला आहोत आणि त्यासुद्धा महिला आहेत, पण असे काही ठराविक कारणं असतील की जे आपण जसं म्हणतोय की अरे ही छोटीशी तर गोष्ट होती, ही आपण सहज ॲडजस्ट करू शकलो असतो किंवा याचं सोल्युशन निघू शकत होतं, तर मग अशा काही गोष्टी आहेत का असं बोलणं?
आता एक तो घरात होतो.
पण तिने एका मर्यादेपर्यंत, म्हणजे एका मर्यादेपर्यंत तिने शेवटी घरात सेपरेशन केलं, पण त्या व्यक्तीला असा त्रास द्यायचा होता की आता ही एवढं कसं काय करू शकते, एवढी कशी काय तिच्यात पेशन्स लेवल. शेवटी तो व्यक्ती वरिष्ठांकडे गेला आणि म्हणे माझी बायको मला विष पिते.
तर तो थोडासा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम पण होता.
म्हणजे
तो एकटा राहून राहून
मग अशा किती केसेस येतात ज्यात सायकोलॉजिकल इफेक्ट जास्त पडतोय त्याच्यावर, म्हणजे असं?
तशा केसेस आल्या तर आपण डायरेक्ट सायकॉलॉजिस्टला किंवा सायकियाट्रिस्टला रेफर करतो आणि त्यांना दाखवून पुन्हा काउन्सिलिंगला बोलवतो.
तशा डायरेक्ट सायकोलॉजिस्टला.
तुला भेटेल पण मला वडिलांना कधीही माझं तोंड बघायचं नाही वडिलांचं. म्हणजे इतके त्या व्यक्तीने त्या आईवर किंवा त्या मुलांवर ब्लेम केलेले होते. मग आता ह्या स्टेजला असं झालं की ती आई मग सगळं सोडून मग तुझं तू बघ आणि माझं मी. म्हणजे वयाच्या एकदम 75 वर्षाच्या वय असेल त्या व्यक्तीचं आणि तिचं पण 70 वगैरे यायचं असेल.
हो. 70च्या.
ह्या स्टेजला ह्याच्यापेक्षा पण माझ्याकडे अजून एक केस होती ती, हे तर सिनियर सिटीजनचं झालं.
म्हणजे याच्यात एकच एक सांगते.
माझ्याकडे केस होती काउन्सिलिंगमध्ये, आता हा पण मुद्दा टाकायचा की नाही काउन्सिलिंगमध्ये, त्यात 498 दाखल झाला, सबमिट नाही झाला. पण त्यात असं होतं की ती मुलगी खूप एज्युकेटेड होती आणि खूप हायर म्हणजे असेल चांगल्या घरातली होती.
काय
तर आईवडिलांनी लग्न करून दिलं तेव्हा मुलाचा काहीतरी 7-8 लाख रुपये पगार होता. त्यांनी 7-8 लाख पगार बघून दिला आणि जेव्हा घरी गेली तर स्वयंपाकाला किचनला सगळ्याला बाई होती, पण दुपारी चहा पिल्यानंतर बाई नव्हती भांडी धुवायला. दुपारची भांडी मुलीला धुवायला लागतात चहाची. तर मग तो माझ्या मुलीवर व्हायलन्स आहे. मग आम्ही असं काउन्सिलिंगमध्ये होते, ठीक आहे, एक छोटीशी गोष्ट आहे. तर त्या छोट्याशा गोष्टीवर त्यांनी असं म्हणाले काउन्सिलर की ही छोटीशी गोष्ट आहे आणि हा व्हायलन्स कसं ती करू शकते संसारासाठी. तर आमच्या नावाचा अर्ज दिला होता की हा असे कसे काउन्सिलिंगमध्ये म्हणू शकता.
म्हणजे
म्हणजे हां, त्यांना त्यांची जागा दाखवणं किंवा त्यांना चांगले मार्ग दाखवणं पण कधी-कधी नाही लक्षात.
हां, म्हणजे आमचं ते तुटूनही करावं लागतं कधी नाही मावशी आल्या तर काय करणार. पण त्यांना तेही ॲग्री नव्हते. मग त्यांनी वेगळी बाई ठेवायला पाहिजे होती अशा अपेक्षा होत्या की त्या वेळेसाठी ते काम करायला असे हो तक्रारी अर्ज होते
म्हणजे तुमच्यावर ह्या अशी सुद्धा गोष्टी तुम्हाला भोगाव्या लागतात.
ॲक्च्युली आपण कुटुंब वाचवण्यासाठी जेव्हा काही गोष्टीची तडजोड असते ॲक्च्युली,
माझ्या नावाचा, माझ्या नावाचा.
हां, हां,
ही तडजोड जर काउन्सिलिंगमध्ये सांगितल्या गेली
हां.
हां.
तर मग अरे तुम्ही तर सगळं सहन करायला लावता.
हो.
मग पुरुषांनी, मग इथे आपण जेंडर इक्वॅलिटी जेव्हा हा विषय येतो तर की मग का मग तो मुलगा का नाही करू शकत का?
हां, हां.
मग आपण कुटुंब जोडण्याचा आपला पर्पज आहे की कुटुंब जोडण्याचा. तिथे हा महत्त्वाचा मुद्दा नाही की ही स्त्री आहे किंवा हा पुरुष आहे, पण तिची जी जडणघडण झालेली आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे.
हं, हं,
तर तो विषय तो म्हणून म्हटलं की कुठल्याही गोष्टी असू शकते तिला त्रास होण्यासाठी, त्याला आपण नाही जज करू शकत किंवा म्हणू नाही शकत की हे छोटं.